बेल्हे ग्रामस्थांच्या वतीने खरं तर इथं सर्वजण उपस्थित राहावे त्याच्या उद्घाटनाप्रसंगी आपण उपस्थित राहिलात. खरं तर मी ग्रामपंचायतच्या वतीने आपल्या सर्वांचे स्वागत व अभिनंदन करतो, ऋण व्यक्त करतो. खरं तर माझ्या आधीच्या प्रदीप शेठ पिंगट यांनी या रस्त्याची इत्थंभूत माहिती, कुठून मंजूर झाला, कसा मंजूर झाला, किती रुपयाचा फंड मंजूर झाला, कॉन्ट्रॅक्टरची इत्थंभूत सर्व आपल्याला माहिती दिलेली आहे. अतिक्रमणाच्या बाबतीत त्यांनी सर्व इत्थंभूत आपल्याला काढण्याबाबत पण इत्थंभूत माहिती दिलेली आहे. खऱ्या अर्थानं जर सांगायचं ठरलं तर बेल्हे गावच्या ह्या नवीन जी आता सरपंचची जी बॉडी आली, मनीषाताई जानकू शेठ डावकर, ह्या खरं तर महिला भगिनी, यांच्या महिला भगिनीच्या कार्यकारिणीखाली ह्या बऱ्याचशा आपल्या ग्रामपंचायत पाहिलं तर 8 ते 9 जर महिला भगिनी आहे, मला वाटतं 7 फक्त 10 महिला भगिनी आहे आणि 7 पुरुष, 8 आपले पुरुष मेंबर सदस्य आहे. खरं तर एक महिलांचं उत्कृष्ट दर्जाचं काम बेल्हेगावमध्ये आपण सर्वजण अनुभवतो. आता आपल्या सर्वांच्या साक्षीनं ह्या चांदणी बेल्हे शहर मंदिरापासून, भैरवनाथ मंदिरापासून तर श्रीराम मंदिरापर्यंत, जे श्रीराम चौक, चांदणी चौक ते श्रीराम चौक 84 ते 87 लाख रुपयाचा निधी मंजूर झाला व त्याचं आता उद्घाटन आपल्या सर्वांच्या साक्षीनं झालं. त्याचबरोबर नियोजित कामांमध्ये स्मशानभूमी असेल, आपली नवीन ग्रामपंचायत 3 ते 4 कोटी नवीन ग्रामपंचायत असेल, बऱ्यापैकी मला वाटतं श्रीराम मंदिरात आपल्या मारुती मंदिरापाशी स्टेज असेल, सुशोभीकरण असेल, भगवा ध्वज असेल, ही सर्व कामं खरं तर नियोजित कामं आहेत. मला एक अभिमानाने सांगावं वाटतं की ज्या काय आता जी सरपंचाची जी यंग बॉडी, उपसरपंचांची जी बॉडी आहे, ही एक नवीन ज्या मागच्या आतापर्यंत जे सरपंच कार्यकाळ होता, ग्रामपंचायत कार्यकाळ होता, त्याच्या तोडीस तोड ही जी आताची जी कार्यकारिणी आहे आता चांगल्या प्रकारे काम करते. व खरं अर्थानं सांगितलं पाहिजे अभिमानाची गोष्ट की आताचे जे आमदार आहे, लोकप्रिय आमदार माननीय शरददादा सोनवणे, खरं तर यांच्या ह्या निधीतून बरेचसे कामं आपल्याला लोकार्पण आपल्या सर्वांच्या साक्षीने पार पडणार आहे. भविष्यात खरं तर आमदारांच्या वतीनं मी इथे निलेश शेठ, आमचे कनसे आहेत, बाकीचे सर्व मंडळी आहेत, सचिन शेठ डावकर आहेत, आम्ही एक शब्द देतो की जर तुम्ही पाठपुरावा करताय ग्रामपंचायतच्या बाबत, शरददादांच्या बाबतीत तुम्हाला जो निधी हवा आहे त्यांच्या माध्यमातून जो निधी आणायचं काम करतोय आम्ही 2-4 मंडळी करू. पण एक सांगतो की शरददादांनी जे तुम्ही निधी मागणार आहे त्यांची दूरदृष्टी एवढी आहे की त्यांना सांगायची काही गरज न लागतात. त्यांनी एक गावातून फेरफटका मारला ते रस्त्यांचे त्यांना शहानिशा करून ते आपल्या स्वखर्चातून स्वनिधीतून आपल्याला निधी ते देत असतात.
प्रथमतः बेल्हे गावाला अभिमान वाटावा असं एक बेल्हे गावचं व्यक्तिमत्व, लहानाचे मोठे झालेले आनंदभाऊ भंडारी यांची एवढ्या उच्च उंचीवरती जाऊन सुद्धा त्यांची नाळ आपल्या गावाशी, जिथं आपला जन्म झाला त्या ठिकाणी त्यांची नाळ जोडलेली आहे आणि आपण गावासाठी काही ना काही करू शकतो. त्याचप्रमाणे स्वप्नील असन, पल्लवीताई असन यांच्या माध्यमातून आणि यांच्या प्रयत्नातून त्यांनी आनंद भाऊला जी गावात जी समस्या आहे ती समस्या सांगितली आणि त्यांनी सुद्धा आपल्याला लवकर निधी उपलब्ध करून दिला. 4 टप्प्यामध्ये हे काम होणार आहे आणि अतिशय चांगल्या प्रकारे होणार आहे. आणि आता पल्लवीताई म्हणली आमची भंडारी कुटुंबियाची शान आहे, भंडारी कुटुंबियाची नाही तर पूर्ण जुन्नर तालुका बेल्हेची आनंद भाऊ म्हणजे एक शान आहे, एक अभिमान आहे आम्हाला की भाऊंनी आपल्याला प्रत्येक वेळेस सहकार्य केलेलं आहे. राजाभाऊच्या काळामध्ये सुद्धा भाऊंनी वेळोवेळी आपल्याला सहकार्य केलेलं आहे. असंच भाऊंचं सहकार्य राहिलं पाहिजे. त्याचप्रमाणे भंडारी कुटुंब म्हणजे सोन्याचं दुकान म्हणजे ते सोन्यासारखेच आहे. आणि सोन्यासारखंच हे काम होईल आणि अतिशय चांगल्या दर्जाचं काम त्यांच्याकडून होईल. फक्त गावांनी सहकार्य केलं पाहिजे. स्वप्नील शेठ सारखा एक खांदा समर्थक आज बेल्हे ग्रामपंचायतीमध्ये पल्लवीताईच्या माध्यमातून ते काम करतात. जानकू शेठ असेल, मनीषाताई असेल, हे सर्व सगळंच बॉडी सगळ्यांचं अतिशय चांगलं काम आहे आणि इथून पुढे चांगलं व्हावं. आणि जरी काही निधीची जर त्रुटी भासली तर आपले तालुक्याचे दमदार आमदार शरददादा सोनवणे यांच्याकडे आम्ही मागणी करून जास्तीत जास्त देण्याचा प्रयत्न करू. त्याचप्रमाणे या आज उद्घाटनाला येडामाई फिटनेसचे अध्यक्ष मनोप्पा भोरे सुद्धा उपस्थित राहिले, त्यांचंही ग्रामपंचायत वतीने हार्दिक अभिनंदन. धन्यवाद. रामकृष्ण हरी.